मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे या नवीन मराठी ऑडिओबुक प्रवासात. हा प्रवास आहे शब्दांपलीकडचा, विचारांच्या जगातला. आपण आज बोलणार आहोत अशा शक्तीबद्दल जी तुझ्या डोळ्यांना दिसत नाही, पण तुझं संपूर्ण आयुष्य चालवत असते. ही आहे तुझ्या सबकॉन्शियस माइंडची शक्ती. मनावर विश्वास ठेव, कारण तेच तुझं विश्व घडवतं. Doctor Joseph Murphy. आपल्याकडे दोन मनं आहेत. एक आहे कॉन्शियस माइंड, जे विचार करतं, ठरवतं, निर्णय घेतं आणि दुसरं आहे सबकॉन्शियस माइंड, जे शब्दाशिवाय ऐकतं, निर्णयाशिवाय मानतं आणि आदेशाप्रमाणे वागतं. हे अवचेतन मन म्हणजे तुझ्या आतलं गुप्त इंजिन आहे, जे सतत चालतं, दिवस रात्र, झोपेतही. Your subconscious mind never sleeps, it never rests. तू जे विचार करतोस ते तुझं वास्तव बनवतं. तू म्हणतोस, मी अशक्य आहे, तुझं मन तेच मान्य करतं. तू म्हणतोस, मी करू शकतो आणि मन तसंच घडवायला लागतं. Whatever you impress on your subconscious mind, it expresses in reality. तुझं मन म्हणजे बीजासारखं आहे. जे विचार तू पेरतोस ते तुझ्या जीवनाच्या शेतात उगवतात. डॉक्टर मर्फी सांगतात, तुझं मन आदेश घेतं आणि ते तर्काशिवाय पूर्ण करतं. ते विचारत नाही, हे खरं आहे का? ते फक्त म्हणतं, तू म्हणालास म्हणजे ते खरं. म्हणून तू जर स्वतःबद्दल नकारात्मक बोललास, मी अपयशी आहे, माझं नशीब खराब आहे, मी काहीच करू शकत नाही, तर मन तेच वास्तव बनवतं. Your subconscious doesn't argue, it obeys. मित्रांनो, विचार करा, तुमचं सबकॉन्शियस मन दररोज नव्वद टक्के कृतींवर नियंत्रण ठेवतं. तुमचा श्वास, रक्ताचा प्रवाह, झोप, भावना, सवयी, सगळं त्याचं काम आहे. ते एक सायलेंट पॉवर आहे, ज्याचं नियंत्रण तुझ्या विचारात आहे. तू जसं विचारतोस तसंच घडतं. म्हणून आजपासून स्वतःशी बोलणं बदल. मी शांत आहे, मी सक्षम आहे, माझं आयुष्य भरभराटीचं आहे. हे शब्द तुझ्या मनासाठी संकेत आहेत, ज्यामुळे ते विश्वाशी जोडून काम करतं. Speak to your subconscious mind with faith and it will obey. हे मन कधी झोपत नाही. तू झोपलास तरी ते काम करत राहतं. तू झोपण्यापूर्वी जे विचारतोस तेच तुझं सबकॉन्शियस मन रात्रभर प्रोग्राम करतं. म्हणून झोपण्यापूर्वी नेहमीच सकारात्मक विचार कर, प्रार्थना कर, विश्वासानं म्हण, मी सुरक्षित आहे, मी समर्थ आहे, माझं आयुष्य उत्तम आहे.
डॉक्टर मर्फी म्हणतात,
You are the captain of your soul because you are the master of your thoughts. म्हणून आजपासून तुझ्या विचारांची जबाबदारी घे. तू जे विचारतोस तेच तुला परत मिळतं. जर तुझं मन प्रेमाने भरलंस, तू शांत राहशील. जर तुझं मन भीतीने भरलंस, तू नेहमी घाबरलेला राहशील. The world outside is a reflection of the world inside. मित्रांनो, तुझ्या आत एक अमर्याद शक्ती आहे, जी काहीही बदलू शकते, घडवू शकते आणि बरे करू शकते. पण तिला चालना देण्यासाठी तुला फक्त एक गोष्ट हवी, विश्वास. मनावर विश्वास ठेवा, कारण तेच चमत्काराचं मूळ आहे. मनाचा दुसरा चेहरा. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ तुझं मन तुझं मंदिर, जिथं श्रद्धा आणि विचार एकत्र येतात आणि सबकॉन्शियस शक्ती तुझ्यासाठी काम करायला सुरुवात करते. Believe deeply and your mind will obey. आपण बोलणार आहोत त्या ठिकाणाबद्दल जिथं देव, श्रद्धा आणि विज्ञान एकत्र येतात. आणि ते ठिकाण कुठं आहे माहिती आहे? बाहेर नाही, तुझ्या आत. हो, तुझं मन म्हणजे तुझं मंदिर आहे. तिथंच देव वास करतो, तिथंच तुझं नशीब तयार होतं आणि तिथंच तुझे सर्व उत्तरं लपलेली आहेत. डॉक्टर Joseph Murphy म्हणतात, "The infinite intelligence within you can solve all problems." म्हणजे काय? तुझ्या मनात एक अमर्याद बुद्धी आहे, जी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणते. पण समस्या एवढीच की आपण तिच्याशी संवाद करत नाही. आपण बाहेरच्या जगात उपाय शोधतो, पण आतल्या मनाला विचारत नाही, माझं मन काय सांगतंय? सबकॉन्शियस माइंड हे मंदिर आहे, पण आपण त्याला अंधश्रद्धेनं नव्हे, विश्वासानं आणि प्रेमानं पूजायचं. तुझ्या प्रत्येक विचाराला भावना जोडली गेली की ते विचार प्रार्थना बनतात आणि सबकॉन्शियस माइंड त्या प्रार्थनेचं उत्तर देतं. Feeling is the prayer. What you feel, you attract. तू मनात ठेवलेला विचार म्हणजे एक बीज आहे. तू जर श्रद्धेचं बीज पेरलंस तर चमत्कार उगवतील, पण तू भीतीचं बीज पेरलंस तर चिंता आणि अंधार पसरतील. Plant the right seeds in your mind and your life will bloom like a garden. मित्रांनो, जेव्हा तू प्रार्थना करतोस तेव्हा शब्द नाही, भावना महत्वाच्या असतात. जर तू तोंडाने म्हणालास मी ठीक आहे, पण मनात भीती आहे, तर सबकॉन्शियस माइंड भीतीचं ऐकतो. म्हणून प्रार्थना बोलू नको, ती जग. Believe with emotion and your mind will obey with creation. Subconscious माइंडला तर्क, वेळ आणि सीमा माहीत नाही. त्याला फक्त भावना आणि विश्वास समजतो. जर तू स्वतःवर श्रद्धा ठेवलीस तर विश्व तुझ्या बाजूने उभं राहतं. Faith moves mountains because it moves your mind. तुझं मन मंदिरासारखं आहे, पण तू त्यात काय ठेवतोस हे ठरवणं तुझ्या हातात आहे. जर तू त्यात द्वेष, भीती आणि चिंता भरलंस तर तिथं अंधार पसरतो. पण जर तू प्रेम, कृतज्ञता आणि विश्वास भरलंस तर तिथं प्रकाश होतो. Your mind is sacred. Don't fill it with garbage. Doctor Murphy सांगतात, "Prayer is not asking for something, it's knowing it's already yours." म्हणजेच प्रार्थना म्हणजे मागणं नाही, ती म्हणजे विश्वास ठेवणं की ते आधीच घडलं आहे. आणि जेव्हा तू असं विश्वासानं जगतोस, तेव्हा विश्व तुला हो म्हणतं. म्हणून आजपासून प्रत्येक सकाळी स्वतःशी बोल, शांतपणे, प्रेमानं: माझं मन शांत आहे, मी सुरक्षित आहे, मी आनंदात आहे, मी विश्वावर विश्वास ठेवतो. हेच आहे तुझं दैनंदिन मंदिर. तिथं देव नाही बसलेला, तिथं तूच देव आहेस. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ, जसं विचारशील तसंच घडेल. जिथं तू शिकशील, तुझ्या विचारांची ऊर्जा वास्तव कसं बनवते. As you think in your heart, so shall you be. आजचा धडा अतिशय साधा आहे, पण खोल. तू जे विचार करतोस तेच तुझं वास्तव बनतं. As you think in your heart, so shall you be. Doctor Joseph Murphy. तुझं सबकॉन्शियस माइंड म्हणजे एक सुपीक शेत आहे. तू जे विचार पेरतोस तेच तिथं उगवतात. जर तू सतत म्हणतोस, माझं आयुष्य कठीण आहे, तर मन ते मान्य करतं आणि तसंच वास्तव तयार करतं. पण जर तू म्हणतोस, मी दररोज अधिक सक्षम, शांत आणि श्रीमंत होत आहे, तर मन तीच दिशा घेऊन चालू लागतं. Whatever you believe with feeling becomes your reality. Doctor Murphy सांगतात, सबकॉन्शियस माइंड विचार आणि भावना यात फरक करत नाही, ते फक्त विश्वासावर काम करतं. म्हणूनच जेव्हा तू एखादा विचार भावनेसह सांगतोस, तो विचार तुझ्या सबकॉन्शियसमध्ये आदेश बनतो. Thought plus emotion equals creation. उदाहरणार्थ, जर तू वारंवार म्हणतोस, मी आजारी आहे, तर तुझं मन ते ऐकून तशी अवस्था निर्माण करतं. पण जर तू म्हणालास, मी निरोगी आहे, माझं शरीर परिपूर्ण आहे, तर तुझं मन तसंच निर्माण करायला सुरुवात करतं. हे जादू नाही, हे विज्ञान आहे. कारण तुझं मन तुझ्या शरीरावर आणि तुझ्या वातावरणावर थेट परिणाम करतं. मित्रांनो, तू जे विचार करतोस ते विश्वात लहरींसारखं पसरतं. तुझ्या प्रत्येक विचाराला एक ऊर्जा असते. ती ऊर्जा तुझ्या आजूबाजूच्या गोष्टी आकर्षित करते. लोक, संधी, प्रसंग, सगळं. Your life is a mirror of your dominant thoughts. म्हणून जर तुला आयुष्यात बदल हवा असेल, तर परिस्थिती बदलण्याआधी विचार बदल. तू म्हणतोस, मला बदलायचंय, पण तुला माहीत आहे का, तू तुझ्या मनातला विचार बदलल्याशिवाय काहीही बदलू शकत नाहीस. Change your thoughts and your world will change automatically. Doctor Murphy म्हणतात, तू प्रत्येक क्षणी दोन विचारात निवड करतोस, एक जो तुला शक्ती देतो आणि दुसरा जो तुला कमकुवत करतो. तू कुठे लक्ष देतोस तेच तुझं आयुष्य घडवतं. जर तू समस्यांवर लक्ष दिलंस, समस्या वाढतात.
जर तू उपायांवर लक्ष दिलंस, संधी वाढतात. Where attention goes, energy flows. Subconscious mind म्हणजे आरसा आहे. तू त्याला जे दाखवशील तेच परत मिळेल. जर तू म्हणालास मी यशस्वी होईन, तर तो आरसा तसाच प्रतिबिंब दाखवतो. पण जर तू म्हणालास माझ्याकडून काही होणार नाही, तर तो आरसा तसंच वास्तव बनवतो. You are the painter of your own destiny. म्हणून आजपासून तुझं बोलणं बदल, तुझे विचार बदल. मी करू शकत नाही ऐवजी म्हण, मी प्रयत्न करत आहे आणि मला विश्वास आहे की मी यशस्वी होईन. Believe before you see and you shall see. विचार हे बीज आहेत आणि विश्वास म्हणजे त्यांना पाणी देणं. तू जसं विचारशील तसंच तुझं जग बनेल. The world outside is nothing but your inner reflection. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ भीती म्हणजे चुकीचा विचार. जिथं तू शिकशील, भीती ही वास्तव नाही, ती फक्त मनाची सावली आहे. Fear is nothing but faith in the wrong direction. आपण बोलणार आहोत त्या शत्रूविषयी जो दिसत नाही, पण आपल्या मनात रोज जिंकत राहतो, भीती. डॉक्टर joseph Murphy म्हणतात, "Fear is faith in the wrong direction." भीती म्हणजे फक्त चुकीच्या दिशेचा विश्वास. जिथं तू वाईटावर विश्वास ठेवतोस तेव्हा भीती निर्माण होते. माणसाला भीती दोनच कारणांनी वाटते, भूतकाळाच्या आठवणींनी आणि भविष्याच्या कल्पनांनी. पण वास्तवात या दोन्ही गोष्टी आत्ताच्या क्षणी अस्तित्वातच नाहीत. Fear has no reality. It's just a movie in your mind. तू कल्पना कर, एक माणूस नदीच्या काठावर उभा आहे. त्याला वाटतं की पाण्यात साप आहे. तो घाबरतो, थरथरतो. पण जेव्हा तो नीट पाहतो तेव्हा लक्षात येतं, ते फक्त एक दोर आहे. भीती म्हणजे असंच. ती वास्तव नसते, ती म्हणजे चुकीच्या विचारांची सावली असते. डॉक्टर मर्फी म्हणतात, "Your subconscious mind creates what you fear." तू ज्या गोष्टीला घाबरतोस तीच तुझ्या जीवनात आकर्षित करतोस, कारण सबकॉन्शियस माइंड तुझ्या भावनांना ओळखतं, शब्दांना नाही. तू म्हणतोस, मला अपयशाची भीती आहे. मन ऐकतं फक्त अपयश हा शब्द आणि मग ते तसंच वास्तव तयार करतं. भीतीचं औषध म्हणजे विश्वास. जेव्हा तू म्हणतोस माझ्यासोबत चांगलं घडेल, तेव्हा तू भीतीचा ताबा घेतो, कारण सकारात्मक विचार नेहमी नकारात्मकतेवर विजय मिळवतो. Faith and fear cannot live together. Choose one and the other dies. तुझं मन म्हणजे कॅमेरा आहे. तू जिथं लक्ष केंद्रित करतोस तेच फोटो विकसित होतं. जर तू भीतीवर लक्ष केंद्रित केलंस तर भीतीचं चित्र तयार होतं, पण जर तू विश्वासावर लक्ष केंद्रित केलंस तर शांततेचं जग तयार होतं. Focus on peace and peace will grow. भीती कधीच सत्य नसते, ती फक्त मनाने तयार केलेली गोष्ट असते. तू तिचं स्वागत करतोस की तिला आव्हान देतोस हे तुझं ठरवतं. म्हणून पुढच्या वेळी भीती आली की तिला थांबवू नको, तिच्याकडे बघ, तिचं निरीक्षण कर आणि म्हण, तू वास्तव नाहीस. Do the thing you fear and the death of fear is certain. Doctor Murphy सांगतात, Your subconscious mind responds to courage and confidence. जेव्हा तू आत्मविश्वासानं विचार करतोस, तेव्हा तुझं मन त्याचं उत्तर तसंच देतं. ते तुला शांतता, उपाय आणि दिशा देतं. भीतीनं नाही, विश्वासानं जग जिंक. Fear looks down, faith looks up. मित्रांनो, भीती तुझा शत्रू नाही, ती एक संदेशवाहक आहे जी सांगते की तू चुकीच्या दिशेने बघतो आहेस. तिला नाकारू नको, तिला समजून घे आणि तिला योग्य दिशेला वळव. Transform your fear into faith and you'll transform your life. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ स्वप्नांमागची मनशक्ती. तुझं मन झोपेतही काम करतं, तुला उत्तरं देतं, संकेत देतं आणि मार्ग दाखवतं. Dreams are the language of your subconscious. आपण बोलणार आहोत त्या शक्तीबद्दल जी रात्री आपल्याशी संवाद साधते. तू झोपलेला असतोस, पण तुझं मन जागं असतं. Your subconscious never sleeps. It speaks to you in dreams. Doctor Joseph Murphy. आपण सगळे स्वप्न पाहतो, कधी गोड, कधी विचित्र, कधी भयानक. पण बहुतांश लोक त्याकडे फक्त कल्पना म्हणून पाहतात. joseph murphy सांगतात, स्वप्न म्हणजे तुझ्या सबकॉन्शियस मनाचा भाषांतरकार. ते तुला संकेत देतात, तू काय विचारतोस, काय दडवतोस आणि काय बदलायला हवं. जेव्हा तू झोपतोस, तेव्हा तुझं कॉन्शियस माइंड, म्हणजे तर्क करणारा भाग, शांत होतो, पण सबकॉन्शियस माइंड काम करत राहतं. ते तुझ्या भावना, विचार आणि इच्छा चित्र आणि प्रतीकं बनवून दाखवतं. Dreams are the movie screen of your inner world. कधी तुला असं झालंय का, काही दिवस एखादा प्रश्न सतावत राहतो आणि एका सकाळी तू उत्तर घेऊन उठतोस? ते उत्तर कोणी दिलं माहितीये? तुझं subconscious mind. When you sleep, you are talking to God through your soul. Doctor Murphy सांगतात, झोपण्यापूर्वी तू तुझ्या मनात जे विचारतोस तेच तुझं सबकॉन्शियस मन रात्रभर प्रक्रिया करतं. म्हणून जर तू भीती, ताण किंवा दुःख घेऊन झोपलास, तर स्वप्न गोंधळलेली येतात. पण जर तू शांतता, श्रद्धा आणि प्रेम घेऊन झोपलास, तर स्वप्न सुंदर, शांत आणि प्रेरणादायी होतात. Every night you program your mind. Choose wisely. Doctor Murphy एक उदाहरण देतात. एका डॉक्टरांना काही कठीण शस्त्रक्रियेचा मार्ग सापडत नव्हता. त्यांनी झोपण्यापूर्वी मनात विचार केला, माझं अवचेतन मन मला उपाय दाखवेल. आणि पहाटेच्या स्वप्नात त्यांना स्पष्ट चित्र दिसलं, शस्त्रक्रियेचा योग्य मार्ग. त्या क्षणी त्यांना कळलं, Dreams are not illusions, they are instructions. मित्रांनो, झोप ही फक्त शरीरासाठी नसते, ती म्हणजे आत्म्याचं पुनर्संस्कार स्थान आहे. जेव्हा तू झोपतोस, तेव्हा तुझं सबकॉन्शियस माइंड तुझ्या दिवसभराच्या विचारांची नोंद घेतं, त्यातलं खरं खोटं वेगळं करतं आणि तुला उद्यासाठी तयार करतं. Your tomorrow is being built tonight by your thoughts. म्हणून झोपण्यापूर्वी नेहमी स्वतःशी शांतपणे बोल, मी सुरक्षित आहे, माझं आयुष्य सुंदर आहे, मी प्रेम, शांतता आणि कृतज्ञतेने भरलेला आहे. हे शब्द म्हणजे तुझ्या मनासाठी संकल्प. सबकॉन्शियस मन त्यांना देवाच्या आज्ञेसारखं मानतं आणि त्यानुसार काम करतं. Speak to your subconscious before sleep and it will answer through dreams. तू तुझ्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नको. त्यात तुझ्या भविष्याचे संकेत असतात, तुझ्या मनाचे प्रतिबिंब असतात आणि कधीकधी तुझ्या जीवनाचे उत्तरही असतं. Dreams are messages from your inner world. Listen to them with your heart. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ आरोग्य, संपत्ती आणि शांती, जिथं तू शिकशील की सबकॉन्शियस माइंड तुझं शरीर, तुझं जीवन आणि तुझं नशीब सगळं संतुलित ठेवू शकतं. Health, wealth and peace all begin in your thoughts. तुझं मन फक्त विचार करत नाही, ते उपचार करतं, आकर्षित करतं आणि संतुलित ठेवतं. डॉक्टर Joseph Murphy म्हणतात, "Your subconscious mind can heal you, enrich you and give you peace." आपलं शरीर, आपलं आर्थिक जीवन, आपलं नातं सगळं एका गोष्टीवर चालतं, विचारांवर. जर तुझ्या मनात भीती, ताण आणि चिंता भरलेली असेल, तर शरीर आजारी पडतं. पण जर तुझ्या मनात श्रद्धा, शांतता आणि कृतज्ञता असेल, तर शरीर आपोआप बरे होतं. Every cell in your body responds to your thoughts. Doctor Murphy सांगतात, "Subconscious mind is the builder of your body." म्हणून जेव्हा तू स्वतःला म्हणतोस, मी निरोगी आहे, माझं शरीर मजबूत आहे, तेव्हा तुझं मन शरीराला तो संदेश पाठवतं. हळूहळू तुझ्या पेशी, स्नायू आणि हृदय त्या विचारानुसार कार्य करायला लागतं. हे जादू नाही, हे आहे विचार आणि ऊर्जा यांचं विज्ञान. तुझं मन तुझं औषध आहे आणि तुझी श्रद्धा म्हणजे उपचार. ज्या क्षणी तू म्हणतोस, मी बरा होतो आहे, त्या क्षणी बरे होणं सुरू होतं. Faith heals faster than medicine. आता बोलूया संपत्तीबद्दल. डॉक्टर Murphy सांगतात, वेल्थ एक स्टेट ऑफ माइंड आहे. तुझं बँक अकाउंट नाही, तुझं मन श्रीमंत असावं लागतं. जर तू सतत म्हणतोस पैसे नाहीत, तर तुझं मन अभावाचं चित्र तयार करतं. पण जर तू म्हणतोस पैसा माझ्याकडे नैसर्गिकपणे येतो, तर ते मन तसंच वास्तव तयार करतं. Think rich and riches will follow. पैसा म्हणजे फक्त नोटा नाहीत, तो म्हणजे एनर्जी फ्लो. तू जसा विचार करतोस, तसं विश्व तुझ्याकडे वाहतं. तू कृतज्ञ राहिलास तर युनिव्हर्स तुला आणखीन देतं. तू तक्रारी करत राहिलास तर ते घेऊन जातं.
Gratitude is the magnet of abundance. आणि आता शांतीबद्दल. डॉक्टर Murphy म्हणतात, "Peace of mind is the greatest wealth." शांती म्हणजे बाहेरचा आवाज नाही, ती म्हणजे आतली समजूत. जेव्हा तू जीवनावर, ईश्वरावर आणि स्वतःवर विश्वास ठेवतोस, तेव्हा सगळं शांत होतं. Let go and peace will enter. मित्रांनो, आरोग्य म्हणजे शरीराचं संतुलन, संपत्ती म्हणजे विचारांचं संतुलन आणि शांती म्हणजे आत्म्याचं संतुलन. ही तिन्ही गोष्टी तुझ्या मनात आहेत. तू फक्त त्या जाणून वापरायच्या आहेत. You already have what you seek, but your mind must accept it. म्हणून आजपासून तुझ्या मनाला सांग, मी निरोगी आहे, मी समृद्ध आहे, मी शांत आहे. हे वाक्य दररोज पुनरावृत्ती कर. ते फक्त शब्द नाहीत, ते म्हणजे तुझ्या सबकॉन्शियस माइंडसाठी आदेश आहेत. Repeat it, believe it, and your life will reflect it. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ प्रार्थना म्हणजे सायन्स, जिथं डॉक्टर Murphy सांगतात की प्रार्थना ही अंधविश्वास नाही, ती म्हणजे मनाच्या ऊर्जा आणि श्रद्धेचा विज्ञानसिद्ध संवाद आहे. Prayer is the vibration of faith that connects you with the infinite. मित्रांनो, स्वागत आहे या आत्मीय भागात. आज आपण बोलणार आहोत प्रार्थना या शब्दाबद्दल, ज्याचा अर्थ बहुतांश लोक विसरले आहेत. Doctor Joseph Murphy म्हणतात, प्रार्थना ही भगवानकडे विनंती नाही, it is believing that you already received. प्रार्थना म्हणजे मागणं नाही, ती म्हणजे विश्वास ठेवणं की जे हवं आहे ते आधीच मिळालं आहे. बहुतेक लोक प्रार्थना करताना म्हणतात, देवा, मला मदत कर, माझं संकट दूर कर. पण असं मागणं म्हणजे तू अभावावर लक्ष केंद्रित करतोयस. सबकॉन्शियस मन त्या भावनेलाच सत्य मानतं आणि तसंच वास्तव तयार करतं. When you pray in fear, you receive more fear. Doctor Murphy सांगतात, "True prayer is not asking, it is knowing." जेव्हा तू श्रद्धेने म्हणतोस, मला विश्वास आहे, देव माझ्यातच आहे, तेव्हा तुझं मन एक उच्च लहरींवर कार्य करू लागतं. त्या लहरी युनिव्हर्सपर्यंत पोहोचतात आणि उत्तर परत आणतात. Prayer is the science of vibration. It tunes your mind to the frequency of God. Tu radio चालू करतोस तेव्हा योग्य फ्रिक्वेन्सी लागली कीच आवाज येतो. प्रार्थना ही तशीच आहे. ती मनाची फ्रिक्वेन्सी आहे. जर तू ताण, भीती आणि शंका घेऊन प्रार्थना केली तर फ्रिक्वेन्सी विस्कटते. पण जर तू शांतता, प्रेम आणि विश्वास घेऊन प्रार्थना केली तर युनिव्हर्स उत्तर देतं, तुझं ऐकलं गेलं आहे. डॉक्टर Murphy म्हणतात, "The feeling of having received is the key." म्हणजे जेव्हा तू प्रार्थना करतोस तेव्हा असं विचारू नको, हे मिळेल का? तर असं जाणव, हे आधीच झालं आहे. हा भाव म्हणजे फॅथ व्हिब्रेशन. subconscious mind त्या भावनेनुसार वास्तव घडवतं. Believe it is done and it shall be done. प्रार्थना ही कुठल्या धर्माची नाही, ती म्हणजे मन आणि विश्वाचा संवाद. तू देवाला काय म्हणतोस यापेक्षा महत्वाचं आहे तू स्वतःबद्दल काय विचारतोस. Every thought soaked in faith is a prayer. प्रार्थना नेहमी कृतज्ञतेने संपव. धन्यवाद, हे आधीच झालं आहे. कारण कृतज्ञता म्हणजे सर्वात उच्च ऊर्जा. ती विश्वाशी तुझा संबंध जोडते. Thankfulness is the soul of prayer. Doctor Murphy सांगतात, You don't have to shout for God to hear you, just whisper with faith. प्रार्थना करण्यासाठी मंदिर लागत नाही, फक्त शांत मन लागतं. कारण देव बाहेर नाही, तो तुझ्या आतल्या शांततेत राहतो. God is not a person, God is a vibration of peace within you. मित्रांनो, प्रार्थना म्हणजे जादू नाही, ती म्हणजे विज्ञान आणि श्रद्धा म्हणजे त्याचं सूत्र. जेव्हा तू मनाने, भावनेने आणि विश्वासाने प्रार्थना करतोस तेव्हा युनिव्हर्स तुझं उत्तर ऐकतं. Ask once with belief, then act as if it's already yours. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ, मनावर विश्वास ठेवा, चमत्कार होईल. या अंतिम भागात डॉक्टर Murphy सांगतात की श्रद्धा, प्रेम आणि सकारात्मकता हे चमत्कार निर्माण करण्याचं शास्त्र आहे. Believe in your inner power and miracles will begin. मित्रांनो, आज आपण पोहोचलो आहोत या अद्भुत प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर. पण खरं सांगायचं तर हा शेवट नाही, ही आहे एक नवीन सुरुवात. Miracles are not accidents, they are results of belief. Doctor Joseph Murphy. आपण मागच्या भागात पाहिलं, प्रार्थना म्हणजे विज्ञान. आता बघूया त्या विज्ञानाचं मूळ काय आहे. उत्तर आहे विश्वास. तू तुझ्या मनावर, तुझ्या विचारांवर आणि तुझ्या अंतर्गत शक्तीवर जेव्हा विश्वास ठेवतोस तेव्हा चमत्कार घडायला सुरुवात होते. Faith is the only medicine your mind ever needs. Doctor Murphy सांगतात, subconscious mind म्हणजे एक प्रचंड समुद्र आहे. तू त्यात जे टाकतोस ते हजार पटींनी परत येतं. जर तू त्यात भीती टाकलीस, ती वाढेल. जर तू त्यात श्रद्धा टाकलीस, ती पर्वत हलवेल. कारण श्रद्धा म्हणजे ऊर्जा आहे आणि ऊर्जा कधीच वाया जात नाही. Faith is the creative force of the universe. चमत्कार म्हणजे नियम तोडणं नाही, ते म्हणजे निसर्गाचे नियम समजून वापरणं. तू जेव्हा श्रद्धेनं विचार करतोस तेव्हा तुझं मन तशीच ऊर्जा विश्वात पाठवतं आणि ते विश्व तुला त्याच प्रकारचं उत्तर परत देतं. The law of belief is the law of life. एका माणसाने डॉक्टर Murphy यांना सांगितलं, माझं आयुष्य बदलत नाही, मी खूप प्रयत्न करतोय. डॉक्टर Murphy म्हणाले, तू प्रयत्न करतोस पण विश्वास ठेवत नाहीस. आणि खरं सांगायचं विश्वासाशिवाय कोणताही प्रयत्न अपूर्ण असतो. Belief gives power to your thoughts. तू जेव्हा म्हणतोस, मला माहीत आहे हे शक्य आहे, तेव्हा तुझं सबकॉन्शियस माइंड तशीच दिशा घेतं. विश्व तुझ्या मदतीला येतं. योग्य लोक, योग्य वेळ, योग्य प्रसंग तुझ्यासमोर येतात. हा योगायोग नाही, हा विश्वासाचा परिणाम आहे. When you believe, the universe rearranges itself for you. चमत्कार म्हणजे काहीतरी अलौकिक घटना नाही, तो म्हणजे तू स्वतःवर प्रेम करायला लागतोस, तू स्वतःवर विश्वास ठेवतोस आणि तेव्हाच विश्व तुझ्यासाठी खुलं होतं. Love yourself and your subconscious will heal you. मनावर विश्वास ठेवा, कारण तिथंच देव आहे, तिथंच उत्तर आहे आणि तिथंच शांतता आहे. Trust your inner power. It's the voice of God within you. जेव्हा तू म्हणतोस मी करू शकतो, तेव्हा युनिव्हर्स हळूच उत्तर देतं, हो, तू करू शकतोस. Believe in your subconscious mind. Believe in goodness, love and peace, and miracles will follow you everywhere. मित्रांनो, हा होता अंतिम भाग. मनावर विश्वास ठेवा, चमत्कार होईल. जर हे आठ भाग तुझ्या मनाला स्पर्शले असतील तर ही सिरीज फक्त ऐकू नकोस, जग. प्रत्येक सकाळी स्वतःशी बोल, माझं मन शक्तिशाली आहे, माझं जीवन सुंदर आहे, माझं विश्व माझ्या बाजूनी आहे. आणि मग बघ, चमत्कार होतात की नाही. धन्यवाद मित्रांनो, The Power of Your Subconscious Mind Marathi audiobook ऐकल्याबद्दल. तुमचं मन बदललं म्हणजे तुमचं जग बदललं. Change your thoughts and you will change your destiny. Marathi audiobook like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण हा शेवट नाही, हा फक्त एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे. तुझं मन देव आहे आणि तुझा विश्वास म्हणजे प्रार्थना.